श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण 38 छातीचे कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरती कशा प्रकारे कट करायचं हे पाहणार आहोत. तर त्याची मापे मी तुम्हाला तोंडीच सांगते. तर ब्लाऊजची उंची आपल्या 15 इंच आहे, मागील गळा हा 8 इंच आहे, ब्लाऊजची छाती आपल्या 38 इंच आहे, पुढील गळा हा 5.5 इंच आहे आणि कंबर 34 इंच आहे, शोल्डर 5.5 इंच आणि कटोरी आपली 6 इंच आहे. तसेच बाही उंची 5 इंच आहे आणि दंडघेर हा 6.25 इंच आहे आणि क्रॉसपट्टी आपली 3.5 इंच आहे. तर ही आपली ब्लाऊजची मापे आहेत, ही तुम्ही लिहून घ्या आणि आता आपण ब्लाऊज कट करूया. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि छोटीशी का असं एक कमेंट करा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की किंवा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय चुकीचं वाटते किंवा काय समजत नसेल तर ते माझ्या लक्षात येईल. तर छोटी का असेना तुम्ही कमेंट करा. चला आता आपण कटिंग पाहूया. तर इथे पहा, हा ब्लाऊज पीस आपण डबल घडी करून घेतलेला आहे. हे पहा, तर हे काटावरती काट येतील अशा प्रकारे आपण घडी केलेली आहे आणि ही जी बंद घडी आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे आणि तिन्ही साईडला हे सुटे पदर आहेत. तर ह्याच्यावरती आपण ब्लाऊजची मापे टाकणार आहोत. तर ज्या साईडला बंद घडी आहे त्या साईडला आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर उंची आपल्या ब्लाऊजची 15 इंच आहे. हे पहा, तर हे 15 इंच आहे. तर त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1 इंच मिसळून आपण 16 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हे आपण 1 इंचावर 1 इंच मिसळून 16 इंचावर हा पॉईंट दिला, म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची आपली 15 आहे, त्यामध्ये मार्जिनचा 1 इंच मिसळला म्हणजे एकूण आपण 16 इंचावर पॉईंट दिला. शोल्डर आपलं 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर असा एक पॉईंट देऊया आणि ही लाईन आखून घेऊया. आणि मुंडा आपण 6 इंच घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला 8 इंच आहे. तर तुम्हाला मी एक टीप सांगते, जर तुमचा पाठीमागील गळा 8च्या खाली असेल, म्हणजे 8, 9, 10, 11, 12 वगैरे, तुम्ही जितकं शोल्डर घेतलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच तुम्हाला मुंडा घ्यायचा आहे. तर मी ते शोल्डर 5.5 इंच घेतलेला आहे, तर मुंडा मी 6 इंच घेणार आहे. तेच जर तुमचा गळा समजा पाठीमागील गळा जर 8च्या वरती असेल, म्हणजे 7.5, 7, 6, 6.5 असेल, तर जितकं तुम्ही शोल्डर घेणार आहात तितकं तुम्हाला मुंडा घ्यायचा आहे. तर शोल्डरचं माप देखील बदलणार आहे तुमच्या ब्लाऊजप्रमाणे, पण मी ही ट्रिक सांगते, जितकं तुम्ही शोल्डर घेतलाय तितकाच तुम्हाला मग मुंडासुद्धा घ्यायचा आहे जेव्हा तुमचा गळा खूप लहान असेल. तर इथे आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तर ब्लाऊजची आणि इथे देखील आपण पाहून घ्यायचं आहे की 5.5 इंचच आहे का, नाहीतर ही लाईन आपली तिरकी होईल. हे पहा, थोडीशी तिरकी आपली लाईन झालीच. हे पहा, तर अशी सरळ लाईन येईल असं आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर छाती आपल्या ब्लाऊजची 38 इंच आहे, तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो. तर 9.5 इंचावर एक असा पॉईंट देऊया. त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 1.5 किंवा 2 इंच घेणार आहोत. तर मी ते 1.5 इंच घेतलेलं आहे. तर ही लाईन अशी आखून घेऊया.
तर ब्लाऊजची कंबर आपल्या 34 इंच आहे.
तर 34चा चौथा भाग हा 8.5 इंच होतो. तर 8.5 इंचावर इथं आपण असा पॉईंट देऊया. तर इथं आपण
8.5 इंचावर एक आपण पॉईंट दिलेला आहे. त्यामध्ये आपण पाठीमागील डाचासाठी 1 इंच घेणार आहोत. तसेच वरच्या साईडला छातीच्या ठिकाणी जितकं आपण मार्जिन घेतलेलं आहे तितकंच मार्जिन इथे खालच्या साईडला देखील घ्यायचं आहे.
गळा रुंदी आपण 2.25 इंचाची घेणार आहोत. हे पहा, आणि पुढील गळा आपला 5.5 इंच आहे. तर 5.5 इंचावर एक पॉईंट देऊया. पहिला तुम्हाला इथे असं एक लाईन आखून घ्यायची आहे छोटीशी, म्हणजे पॉईंट देऊन घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी. तर हा 1 इंच एक्स्ट्रा घेतला आणि इथे तुम्ही 2.25 इंच गळा रुंदी घेतली तर इथे देखील तुम्हाला 2.25 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे. आणि इथे अशी लाईन आखून घ्या आणि हा बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. आणि ह्या कोपऱ्यापासून आतल्या साईडला आपल्यावर 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि हा गळ्याचा आकार असा काढून घ्यायचा. हा सगळ्याचा आकार आपण काढून घेतला. तर आता इथे मुंड्याचा आकार काढूया आपण. तर ह्या कोपऱ्यातून मी 1.5 इंचावर एक असा पॉईंट देणार आहे. तर हा 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि तसेच टेप थोडासा खाली ओढून आणखीन 1 इंचावर आणखीन एक आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. 1 इंचावर एक आणखीन पॉईंट दिला आणि ही जी मुंड्याची लाईन आहे ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर ही 6 इंच आहे, तर ह्याचा सेंटर आपला होतो 3 इंच. तर 3 इंचावर एक पॉईंट दिला. आता ह्या पॉईंटपासून आपल्याला असा मुंड्याचा आकार काढायचा आहे. पण मुंड्याचा आकार काढताना जी ही छातीची लाईन आहे ह्याच्या खालच्या साईडला अर्धा इंच येईल अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढणार आहोत. तर पहा, तुम्ही पाहू शकता की मुंड्याचा आकार कशा प्रकारे आपण घेतलेला आहे. ह्या पॉईंटपासून जो आपण 1.5 इंचाचा पॉईंट दिला होता तिथून हे पहा छातीची जी लाईन आहे त्याच्या खाली अर्धा इंच येईल अशा प्रकारे आपण पाठीमागील मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर पुढील मुंड्याचा आकार देखील आपण देऊन घेणार आहोत. तर पुढील मुंड्याचा आकार देताना पहा ही जी लाईन आहे ह्याच्या थोडंसं बाहेरून एक पाव इंच किंवा एक सूत तुम्हाला जितकं हवं असेल तितकं, तुमच्या इथं ब्लाऊजला खूप फुगा पडत असेल तर तुम्ही पाव इंच घेऊ शकता. मी फक्त इथे एक सूत घेणार आहे. तर हा पुढील मुंड्याचा देखील आपण आकार काढून घेतलेला आहे. आता इथे आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर क्रॉसपट्टी आपण 3.5 इंच घेणार आहोत. तर ही 3.5 इंच घेतली आणि ह्या साईडला आपण ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी म्हणजे 3 इंच घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची.
क्रॉस पट्टीची. आणि ह्याच्यावरती आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर कटोरी आपली 6.25 इंच आहे, हे पहा. तर कटोरीचे माप आपण 6 इंच म्हटलं होतं, पण आपण इथं थोडंसं वाढवून घेणार आहोत, कारण 6 इंच कटोरीचं माप थोडं छोटं वाटत आहे, त्यामुळे मी 6.25 इंच घेणार आहे. 6.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि हा जो मुंड्याचा खालचा आकार आहे तिथून आतल्या साईडला टेप तिरका ठेवायचा आहे आणि 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा. हा असा टेप ठेवला आणि त्या 2.5 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तर ते एक पॉईंट दिला. तर हा कटोरीचा पॉईंट आणि हा 2.5 इंचाचा पॉईंट आणि हा जो आपण इथे गळा घेताना जो 5.5 इंचावर एक पॉईंट दिला होता तो पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जुळवून आपल्याला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. अगदी छान आणि गोलसर असा आपला कटोरीचा आकार येतो, त्यामुळे कटोरीचा आकार कसाही काढण्याची तुम्हाला आवश्यकता नाही, मापानुसार अगदी व्यवस्थित होतो. तर आता काय करायचं हे आपण कट करून घेणार आहोत. तर कट करताना आपल्याला हा बाहेरचा आकार कट करायचा आहे. तर हे कट करून झालेलं आहे. आता
हा जो ब्लाऊज पीस आहे
हा असाच आणखीन एक ह्याच्यामध्ये घडी टाकून घ्यायची अशी खालच्या साईडला. तर घडी टाकल्यानंतर ह्याच्यावर आपण बाहीचे माप घेणार आहोत. तर बाही उंची आपली 5 इंच आहे. तर हे दुमडलेल्या बाजूवरती आपण बाहीची उंची घेणार आहोत. तर 5 इंच आहे, तर मार्जिनसाठी आपण अर्धा इंच घेणार आहोत, म्हणजे एकूण आपण 5.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि ही उंचीची लाईन अशी पूर्ण आखून घ्या. तर हे पूर्ण आपलं 5.5 इंच आलेलं आहे. तर इथं खालच्या साईडला आपण पहिला दंडघेर घेऊया. तर दंडघेर हा 6.25 इंच आहे, हे पहा. तर 6.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेतलेला आहे. हे ह्या लाईनीवरती आपण 2 इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तर हा 2 इंचावर एक पॉईंट दिला. तर झालं हे आपलं बेसिक माप. आता आपल्याला हवी आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी काढायची पहा. तर हा जो पाठीचा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला इंची टेप ठेवायचा आहे, जिथे आपल्या छातीचा चौथा भाग आलेला आहे, जिथे ही आपली फिटिंगची लाईन आलेली आहे, इथे आपल्याला इंची टेप ठेवायचा आहे. आणि असा गोल फिरवत या वरच्या मुंड्यापासून गोल फिरवत शोल्डरपर्यंत घ्यायचा आहे. तर किती येते पहा. तर इथे 9 इंच आलेला आहे, म्हणजे आपली बाही रुंदी ही 9 इंच आहे. तर इथून असं 9 इंचावर एक पॉईंट देऊया. तर हे पहा, इथे आपला कपडा कमी पडत आहे, तर इथे आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर मी इथे खालीच एक लाईन अशी आखून घेतलेली आहे तुमच्या लक्षात येण्यासाठी. तर तिथे आपली बाही रुंदी आलेली आहे. आता आपल्याला हवा आहे कॅप हाईट. तर कॅप हाईट कसा काढायचा, ह्या आधी मी बाहीवरती बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत बाही कटिंगवरती, त्यामध्ये बाहीचा चार्ट सांगितलेला आहे, त्यामध्ये कॅप हाईट कशी काढायची किंवा बाही रुंदी कशी घ्यायची हे सविस्तर सांगितलेलं आहे. पण मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे आता कशी घ्यायची पहा. तर जितकी तुमची बाही उंची आहे त्याचा सेंटर काढायचा आहे, म्हणजे मध्य काढायचा आहे. तर हा टेप असा फोल्ड करायचा आहे, हे पहा.
आणि ही तुमची आहे, इथे पॉईंट दिला तर ही आहे तुमची कॅप हाईट. तर कॅप हाईट आपल्याला ह्या साईडला लागणार आहे, मी तुम्हाला समजण्यासाठी इथे घेतलेली आहे. तर अशीच आपण ह्या साईडला देखील अशी घडी टाकून घेऊ शकतो. तर ही आहे आपली
कॅप हाईट. आता आपण बाही रुंदी आणि कॅप हाईटचं मार्किंग केलेलं आहे ते आणि जे आपण 2 इंचाचा पॉईंट दिलेला आहे ते दोन्हींच्या मध्ये आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. पण ती लाईन आपल्याला एकदम थेट तिरकी आखायची नाही, तर हाताने थोडंसं गोलसर आकार येईल अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, तर ही लाईन काढून घेतलेली आहे. तर आपण दंडघेरासाठी जे मार्किंग केलेलं आहे तिथून ते कॅप हाईटपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, तर आता आपण जी बाही रुंदीची लाईन आखलेली आहे ही पहा, त्याच्या पुढे आपल्याला आणखीन 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचा आहे. तर ती लाईन आपण सरळच आखून घेणार आहोत. हे पहा, तर इथून 1.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि तिथे आपण सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आणि जो आपण दंडघेराच्या ठिकाणी जे मार्जिनसाठी दिलेलं होतं 1.5 इंच ती आणि ती 1.5 इंचाची लाईन आपण आखून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. तर आपल्याला एवढा आहे जो त्रिकोणचा भाग आलेला आहे तितका आपल्याला जोड द्यायचा आहे. तर तो जोड मी नंतर देऊन घेते, तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथे फरशीवर आखून घेतलेला आहे. तर आता आपण बाहीचा पुढच्या भागाचा आकार देखील काढून घेऊया, म्हणजे आपण नंतर बाही कट करून घेऊ शकतो. त्यासाठी आपण उंचीच्या लाईनीवर जो 2 इंचावर पॉईंट दिला तो आणि कॅप हाईट आहे तिथपर्यंत किती अंतर येते हे पाहून घ्यायचं आहे. हे पहा, आणि ह्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर टेप फोल्ड करून घ्या आणि सेंटर काढून घ्या. सेंटर आलेला आहे त्याच्या खाली अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण आकार काढून घेणार आहोत. आकार आपल्याला फक्त कॅप हाईटपर्यंत द्यायचा आहे, त्याच्या पुढे ही सरळ लाईनच राहणार आहे जी मार्जिनची लाईन आपण आखलेली आहे ती. आता आपण बाही कट करून घेऊया. बाही कट केल्यानंतर जिथे आपण फोल्ड केलेले आहे तिथे पहिला कात्रीने कट मारून घ्यायचा, म्हणजे आपला बाहीचा सेंटर तो असेल. तसेच बाही उघडून घ्यायची आहे आणि उघडल्यानंतर आपण जो पुढचा भागाचा आकार दिलेला आहे तो कट करून घेणार आहे आणि त्या आकाराजवळ देखील एक कात्रीने कट मारून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला जोड देण्यासाठी किंवा ब्लाऊजला बाही जोडण्यासाठी सोपं पडेल. तर आता आपली बाही कट करून झालेली आहे.
तर आता आपला इतका ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला साईड पीस आणि कटोरी काढून घ्यायची आहे, तसेच क्रॉस पट्टी देखील काढायची आहे. हा आपण मगाशी साईड पीस आणि कटोरी ह्याच्यावरती काढून घेतलेली होती. तर हा भाग घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती फक्त आपल्याला असा पलटी करायचा आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे, कुठेही कमी पडू नये ह्या पद्धतीने. आणि इथे शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे मुंड्याच्या ठिकाणी थोडीशी एक लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे देखील मुंड्याच्या ठिकाणी लाईन आखायची आहे. जिथे आपण छातीचे माप टाकतो तिथे देखील एक लाईन आखून घ्यायची आहे आणि ही साईडची लाईन आपल्याला पूर्ण आखायची आहे. आणि याला फक्त हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, तर जसं तसं तुमचा साईड पीस निघेल. तर हे पहा, हा साईड पीस निघलेला आहे. तर आता आपण हा कट करून घेणार आहोत.
तर हा साईड पीस आपला कट करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा साईड पीस आहे ह्याच्या खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. इथे आपण असा एक पॉईंट दिला आणि ही तिरकी अशी लाईन आखून घेतली आणि असं आपल्याला तिरकं कट करून घ्यायचं आहे. असं कट केल्यामुळे काय होतं, जे दोन्ही साईडला आपल्या कमरेच्या दोन्हीही साईडला मार्जिनचा जो भाग असतो तो बाहेर येतो, तो बाहेर येत नाही, त्यामुळे असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी ते पहिला क्रॉसपट्टी काढून घेते. तर क्रॉसपट्टी काढण्यासाठी पहा, जर तुम्ही बिना अस्तरचं ब्लाऊज शिवणार असाल तर हे आपला डब्बल कपडा आहे तर तो तुम्हाला असं चौबल करावा लागेल आणि ह्याच्यावरती तुम्हाला क्रॉसपट्टीचं माप टाकावं लागेल. मी आता जसं टाकणार आहे तसंच, पण जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला ह्या फक्त डब्बल कपड्यावरतीच माप टाकायचं आहे. तर क्रॉसपट्टी आपली 3.5 इंच होती, त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण 4 इंचाची क्रॉसपट्टी घेणार आहोत. ह्या साईडला आपण 4 इंचाची क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि खालच्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे 3.5 इंच घेणार आहोत. आणि ही लाईन अशी आपण आखून घ्यायची आहे. ही क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. आता राहिलेली आहे ती फक्त आपली कटोरी. जो कटोरीचा आपला गोलाकार भाग असतो तो तिरक्या साईडमध्ये ह्या किंवा ह्या साईडमध्ये ठेवायचा असतो, म्हणजे तिरकी कटोरी काढायची असते. तर ही आहे कटोरी, हे पहा. तर मी ही देखील अशी ह्याच्यावरती अशी पलटून घेणार आहे आणि हा गोलसर जो भाग आहे तो असा तिरका बसेल ह्या पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत. हे पहा, तर ठेवून घेतलेला आहे. आणि हा जो भाग आहे हे पहा, हा जो दुमडलेला भाग आहे त्या साईडला फक्त आपल्याला एक अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि हाताने थोडं प्रेस करायचं. आता आपण ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. कशी कटोरी वाढवायची पहा, तर ह्या साईडला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आणि ही लाईन आखून घ्यायची आणि ह्या साईडला देखील आपल्याला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ही देखील लाईन आखून घ्यायची. हा 1.25 इंचाचा पॉईंट आणि हा 1.25 इंचाचा पॉईंट दोन्ही मिळून किती होतं ते पाहायचं आहे. तर हे दोन्ही मिळून 9 इंच आहे, तर 9चं निम्म 4.5 इंच होतं, किंवा तुम्ही टेप फोल्ड करून देखील घेऊ शकता. तर निम्म्यावरती आपण सेंटरवरती पॉईंट दिला, त्याच्या खाली आपल्याला 1.5 इंचावर आणखीन एक असा पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या 1.25 इंचापासून ते ह्या 1.5 इंचापर्यंत अशी तिरकी लाईन आपण जोडून घ्यायचं आहे. तर हे जोडून घेतलं. आता जो गोलसर आकार आहे तिथे इथे आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथे अर्धा इंचावर पॉईंट दिला आणि असा आपल्याला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा कटोरीचा आकार ह्या साईडला काढून घेतला आणि ह्या साईडला फक्त इकडं आपल्याला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा मी 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि इथून अशी आपल्याला ह्या 1.25 इंचापर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची.
तर ही तिरकी लाईन आखून घेतली. आता इथून वरती आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 1.5 ते 1.75 इंच. तुम्हाला जर थोडासा मोठा डाच हवा असेल तर तुम्ही इथून 1.75 इंचावर पॉईंट देऊ शकता. मी 1.5 इंचावर दिलेला आहे. आणि ही लाईन अशी सरळ आखून घ्यायची आणि ह्या साईडला 1.25 इंच आणि ह्या साईडला 1.25 इंच आणि हा डाच आपण जोडून घ्यायचा. तर ही झाली आपली कटोरी. तर कटोरी देखील आपण कट करून घेऊया. तर ही आपली कटोरी देखील कट करून झालेली आहे. जो आपण हा सुरुवातीला ह्या भागावरती जी मापे टाकलेली होती ही आपण थोडंसं हाताने असं झाडलं तरी जातात किंवा दुसऱ्या कापडाने पुसलं तरी जातात, किंवा जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर हे आतल्या साईडला जाऊ शकतात. तर ह्या पाठीमागच्या बाजूवरती मी गळ्याचे माप टाकणार आहे. तर गळा रुंदी आपण 2.25 इंच घेतलेली आहे, 2.25 इंच घेतली आणि गळा आपला 8 इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा, तर इथे 2.25 इंचावर पॉईंट देऊया. म्हणजे तर गळा उंची आपण 8.5 इंच घेतलेली आहे. तर हा बॉक्स आपण तयार जोडून घेऊया आणि इथून पुढे आपल्याला 1 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून अशी तिरकी लाईन आखून घ्यायची. तिरकी लाईन आखून घेतली आणि इथून इकडं आपल्याला 1 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि असा गळ्याचा आपण आकार काढून घेणार आहोत. तर हा आपण असाच कट करून घ्यायचा आहे. तर मी आता हे कट करून दाखवणार नाही, कारण मी ह्या गळ्याला मी कोणती तरी डिझाईन करणार आहे, त्यामुळे मी गळ्याचा आकार कट करणार नाही. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी गोल आकार घेतलेला आहे. तर हा जो पाठीचा भाग आहे ह्याच्या इकडं खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. हे असं इथं आपण डास देणार आहोत. तर जो डास असतो आपला इथला मधला, तर इथून ह्या डाचापर्यंत आपण तिरकी लाईन आखून घ्यायची आणि हे तिरका आपण कट करून घेणार आहोत. तर हा झाला आपला पाठीचा भाग, ही आपली कटोरी, हा आपला साईड पीस, ही आपली क्रॉस पट्टी आणि ही आपली बाही. तर आता आपल्याला फक्त बाहीला जोड द्यायचा आहे, बाकी आपलं पूर्ण ब्लाऊज कट करून झालेलं आहे. तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.